महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यकारी अभियंत्यांविरोधात कर्मचारी आक्रमक हकालपट्टी करण्याची मागणी मानसिक त्रासाबरोबरच कार्यालयीन कामकाज वेळेत करत नसल्याचा कर्मचाऱ्यांचा आरोप कर्मचाऱ्यांकडून काम आंदोलन सुरू आज दिनांक अठरा रोजी सोमवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता एम चव्हाण यांच्या विरोधात जीवन प्राधिकरणाचे कार्यालयातील कर्मचारी आक्रमक झालेत कार्यकारी अभियंता मानसिक त्रास देतात तसेच कार्यालयीन कामकाज वेळेत करत नसल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय त्यामुळे जीवन प्राधिकरणच्या कर्मचाऱ्यांनी कार्यकारी अभियंत्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे कार्यकारी हकालपट्टी होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय वेतन न देणाऱ्या अधिकाराचा माझी अडचण नाही आहे आमच्या सर्व कर्मचाऱ्याची अडचण आहे की हे कार्यकारी अभियंता आम्हाला ऑफिसमध्ये बोलावून एक एक तास उभं करतात आणि अपमानस आप अपमानास्पद वागणूक देतात आम्हाला सर्वांना कुणाला चांगलं उत्तर देत नाही काही नाही कुणाला स्वाक्षर्या करत नाही सह्या करत नाही उद्धटपणाने बोलणे हे ते दम दाटून कामं करून घेणे आमच्या सर्व आमचे वैतागलेले आहे सर्व कर्मचारी आमची पेमेंट नाही केली आमची आम्ही त्यासाठी लेखणीपण आंदोलन तेरा तारखेपासून सुरू केलेलं आहे आम्ही पण त्यामध्ये त्यांनी काय केलं सोळा तारखेला विभागीय लेखापाल आणि अभि आदे, अभियंता आदे, कार्यकारी अभियंता यांनी संगणमत करून काय केलं ममता मॅडम चिटकलवार व माझं खडसे यांची दोघांची वेतन रोखलेली आहे सर वेतन काय रोखलेले आहे याचं कारण काही अद्याप आम्हाला कळवलेलं नाही आणि आमची एवढी मागणी आहे की कार्यकारी अभियंताला इथून हकलपट्टी करण्यात यावी हे असलं तर आम्ही काम करू शकत नाही हे आमच्या सर्व कर्मचाऱ्याची मागणी आहे त्यासाठी आमचं लेखकमधून आंदोलन आज पण सुरू आहे आणि अघोषितपर्यंत चालू राहणार आहे चिटकलवार वरिष्ठ लिपी आज जवळपास सर सात आठ महिने झाले इथे महाराष्ट्र दीड वर्ष झाले मी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणला अमरावती विभागातून इकडे बदली करून घेतलेली आहे आमची मागणी फक्त हे आहे की वेळेवर पगार होणे आणि जो मानसिक त्रास होते ते कमी होणे आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला न्याय मिळणे हेच मागणी आहे मग इथले जे अधिकारी आहेत त्यांचा महिलांप्रती महिला कर्मचाऱ्यांप्रती दुजा भावाची वागणूक आहे असं कळतोय ही वस्तुस्थिती आहे का हो सर येस आणि पेमेंटच्या बाबतीत बरेच अशा अडचणी आहेत सर आम्ही लेखी निवेदन लेखी दिलेलं आहे सर मी, मी आजारी असताना एक दिवस गैरहजर होतो आणि रात्री बाराला आजारी पडल्यामुळं मी काही रजा सादर केली नाही पण ज्या दिवशी मी म्हणजे आजारी होतो त्याचं मेडिकल सर्टिफिकेट मी जोडून दिलं पण साहेबांनी एक दिवसाच्या ऐवजी हो दोन दिवसाची माझी वेतन कपात केली आणि ॲक्च्युली वेतन कपात करण्याचं कोणतंही पत्र मला दिलेलं नाही आणि माझ्या राजा बॅलेन्स असताना यांनी प्रत्येक महिन्यात हेतू पुरस्कार माझा पगार पगार वेतन कपात करते आणि याच यामुळे माझ्या फॅमिलीवर आर्थिक हे होतं ताण पडतो मुलांच्या फी शिक्षणाचा खर्च भागवला जात नाही कर्जाचे हप्ते वेळेवर भरले जात नाही कर्जाच्या हप्त्याला दंड लागतो आणि ही सगळी जबाबदारी साहेबांची आहे ते मलाच म्हणून नाही प्रत्येक कर्मचाऱ्याला हेतू पुरस्कार त्रास देते साहेब पांडरपाल या पदावरती रुजू आहे तर जसे ए एम चव्हाण हे कार्यकार्यापर्यंत रुजू झालेले आहेत दहा महिन्यापासून तेव्हापासून ते प्रत्येक शासकीय कामका कामकाजामध्ये व्यत्यय आणतात एखादं एखादं प्रकरण जर त्यांच्याकडे दे देऊन गेलं तर आज सही करतो म्हणून मेलं तर थांबा राहू द्या ठेऊ घेऊ उद्या बघतो पाहतो असं बोलतो तर आज मी जवळपास त्यांच्याकडे जानेवारीपासून मी माझा कार्यालयीन खर्चाचा सी ओ पी टाकलेली आहे तर त्यांनी जानेवारीपासून मला टाळाटाळ करीत आहे ते तुमचं वैयक्तिक काम आहे का शासनाचं काम आहे शासकीय शासकीय आणि माझं वैयक्तिक असा प्रश्न आहे की सी पी काढण्याचं किंवा स्टोअरच्या संबंधित जे काम आहे ते प्रथम लिपिकाकडे दिलेले आहेत मग त्या प्रथम लिपिकाची शिव पिका काढतात ते